मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी एकदम सोपी रेसिपी घेऊन आले आहे. आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण अनेक प्रकारचे पेय पेत असतो. त्याच्यातलंच एक एकदम सोपा पेय म्हणजे पियुष. ह्याचं तुम्ही बऱ्याच वेळा नाव ऐकलेही असेल, पिलाही असेल, पण आज आपण हे राधिका स्टाईलमध्ये पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्ही Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली स्पेशल डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, पियुष बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतले आहे. इथे मी श्रीखंड घेतले आहे आणि हे श्रीखंड इलायची फ्लेवरचं आहे, तसेच केशर ही ह्याच्यात ॲड आहे. इथे मी आईस क्यूब घेतले आहेत, तिथे आवडीनुसार पिठी साखर घेतली आहे, तिथे फ्लेवरसाठी इलायची पावडर आणि थोडीशी जायफळ पूड घेतली आहे. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की ह्याच्यामध्ये दूध घालतात, ताक घालतात, पण आपण इथे आज फक्त आईस क्यूबचा वापर करणार आहे. चला तर मग लगेचच कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे आपण अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये श्रीखंड काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार पिठी साखर ॲड करायची. ह्याच्याचमध्ये वेलची पावडर, जायफळ पूड आणि जेवढे तुम्हाला हवे तेवढे आईस क्यूब. आता हे आपल्याला मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून झालं आहे. अजून छोट्या छोट्या आईस क्यूब तशाच आहेत ह्याच्यामध्ये. आता इथे मी फक्त आईस क्यूबचा वापर केला आहे. इथे जर तुम्ही ताकाचा वापर केला तर ह्याची थोडीशी टेस्ट लस्सीसारखी लागते. आणखीन जर इथे तुम्ही दुधाचा वापर केला तर थोडीशी ह्याची टेस्ट बासुंदीसारखी लागते. पण ओरिजिनल पियुष हा असाच असतो, म्हणून मी इथे कुठलीच हे ॲड केली नाही. मी ओरिजिनल दाखवायचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. इथे मी आता ह्याच्यावरती आपण पिस्त्याचे काप घालून घेऊ. आणखीन जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट्समध्ये अनुभव सांगायला विसरू नका.